दिवाळीचा पहिला दिवा लागता दारी, सुखाचे किरण येते घरोघरी. पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा, आमच्याकडून दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माऊली पशुखाद्य निमगाव. सर्व शेतकरी बांधवांसाठी विश्वसनीय एकमेव पशुखाद्य म्हणजे माऊली पशुखाद्य. ठिकाण निमगाव सबस्टेशन जवळ, विपुल भाऊ नंदाळे तसेच संतोष भाऊ वेब्रिज मालेगाव, नामपूर रोड, अजंग काष्टी फाटा भवानी मंदिर, संतोष भाऊ पेट्रोल पंपाजवळ मालेगाव, विशाल भाऊ नंदाळे. आम्हाकडून सर्व शेतकरी बांधव व तालुक्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.